नमस्कार मित्रांनो, आत्ता मी भिगवणपासून 4 किलोमीटर अंतरावर एक दत्तकला कॉलेज आहे, त्याच्या रोडवरती उभा आहे आणि आम्ही हॉटेल विरंगुळा, म्हणजे हे बघा काजल आली. काजलने ज्या हॉटेलचं ओपनिंग केलं आणि आमचे मित्र आहेत अशोक, तर त्यांचं मिसळ खाण्यासाठी.
आम्ही इथं आलोय आज मिसळ खाण्यासाठी. स्पेशल मिसळ यांची खूप फेमस आहे आणि
काजल ओपनिंगला आली होती. काजलचा भाऊ पण इथं असतो आणि आवर्जून ती मिसळ इतकी आवडली की तिला ती म्हटली तुम्ही मिसळ खाऊन बघा. आज मी स्वतः खाणार आणि रिव्ह्यू देणार तुम्हाला. तर तुम्हाला हॉटेल दाखवतो आणि त्यांची प्रोसेस दाखवतो, कारण की ॲक्च्युली कोणी किचनमध्ये जाऊन देत नाही, पण मी स्वतः आता ती प्रोसेस बघणार.
आणि एवढी गर्दी असते हॉटेलला, नवीनच हॉटेल चालू झालं, एवढी गर्दी असते हॉटेलला.
हे तुम्ही भिगवण आणि दौंडपासून पुण्यापर्यंत जाणारे जे लोक आहेत त्यांना आवर्जून थांबू वाटलं तर थांबत झाला. तुम्हाला ओव्हरव्ह्यू पुढचा लुक पण दाखवतो, त्या लुकमध्ये तुम्ही येत चला. आता आम्ही आमची गाडी धुण्यासाठी लावलेली वॉशिंग सेंटरला. विरंगुळा इथं वडापाव, मिसळ, डोसा, उत्तप्पा, उडीद चहा हे सगळं भेटते. हे कस्टमर आहेत. हाय, आवर्जून बघा, चहा पिण्यासाठी थांबतात, कोणाला मिसळ आवडते. तर हे सर्व स्टाफ आहे. हा काजलचा भाऊ विशाल.
Hi, welcome to Virangula foods.
नाही नाही,
बघा, आणि आवर्जून आता तुम्हाला हे त्यांचा मेनू दाखवतो काय काय आहे. पोहे स्पेशल, इडली स्पेशल, उडीद वडा, उत्तप्पा, मसाला डोसा, कट डोसा हा माझा फेवरेट आहे. हे तर आम्ही डोसे दोन्ही खाल्लेले आहेत.
छत्रपती दाखवा, छत्रपती महाराज.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आणि जे वारकरी संप्रदाय आहे त्यांच्यासाठी बघा, आयुष्यातून हिच्यासारखे खचलेली जी माणसं आहेत त्यांच्यासाठी एक स्टेटमेंट आहे. आवर्जून तू बघ, आवर्जून तुला स्टेटमेंट दाखवतो. जेवढे मेनू आहेत ह्या मेनूच्या वरती एक वाक्य आहे तुम्हाला बघा, कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नसते, त्यासाठी प्रचंड मेहनतीचा डोंगर उभा करावा लागतोय. कळलं? हे आवर्जून जे इन्स्पिरेशनसाठी वाक्य आहे.
हे आमचे अशोक भाऊ, हॉटेलचे मालक, खूप कष्टाळू इथं.
खूप कष्टाळू आहेत.
आणि हे सगळे फ्रेंड आहेत.
पुण्याकडून भिगवणकडचा प्रवास आहे. भिगवणच्या लोकांनी आवर्जून आता ते लवकर त्यांनी पुढचा प्लॅन पण सांगितला. स्पेशल भिगवण हे मच्छीसाठी ओळखलं जातं, माशांसाठी. तर तुम्ही आवर्जून यांनी स्नॅक्स सेंटर उभा केलंय दत्त कॉलेजपाशी.
आणि लोक गावाकडून शहराकडे पळते. हा माणूस असा आहे, यांनी शहरात करून ते गावाकडे त्यांनी म्हणजे लोक गावाकडल्या लोकांसाठी काहीतरी करायला ठरवलं.
या रूटला जेवढ्या रूटला जाणारे माणसं आहेत त्यांनी आवर्जून इथं थांबलं पाहिजे. आणि लवकरच इव्हिनिंगला स्पेशल असं व्हेजसाठी ते बनवतील. आता आम्हाला तुमची मिसळ खायची, ते दाखवा मला एकदा, हे आवर्जून सांगितलेलं आहे काजलनी. चला, स्पेशल बघा किचन येते, त्यांचे मसाले येतं आणि आवर्जून इतकी स्वच्छता ठेवली ना, गिरायकांना खूप आवडतं. मी जास्त तुम्ही आवर्जून मिसळला जे लागणारे स्पेशल मसाले आहेत, मिसळसाठी स्पेशल ताट बनवत आहेत आमच्यासाठी. आता हे पाव बघा, जम्बू पाव आहेत एक प्रकारे. हे सकाळी त्यांनी जे मिसळसाठी स्पेशल बनवलेले बघा, मटकी वाटाणे पण येत आहेत, लिंबू, कांदा. अनुभव माणसाला सर्व शिकवतो. तुम्ही आवर्जून या हॉटेलला विरंगुळाला व्हिजिट द्या. घरगुती पद्धतीचं स्पेशल नाश्ता तुम्हाला बघायला मिळेल. आत्ता ज्या प्रकारे मिसळ दाखवली ही आम्ही आजपर्यंत डाळ तडक्याला वापरलं होतं, ते आज आम्ही स्पेशल मिसळचा जे तडका आहे काजल बघ एक घास खाऊन बघ. ज्यांना उपवास आहे, ज्यांना आवर्जून उपवास आहे त्यांनी इथं उपवास सोडित चला. त्यातलं पहिलं सॅम्पल इथं आहे, सॅम्पल टाका. सॅम्पलमध्ये मटकी वाटाणा भरपूर आहे. आवर्जून त्यांना जे मालक आहेत तुम्ही आल्यानंतर आवर्जून सांगा चला, कुणाला तेलकट म्हणजे आपण कसं म्हणतो स्पायसी आवडतं, कुणाला जिमवाले माणसं आहेत अभिजित सारखे त्यांना तेल नाही लागत. हा जम्बो वडापाव मधलं इथं तुम्हाला पुढे इथं जे तुम्हाला बाकीचे दिसतंय ते सगळं बघायला भेटेल, ते सगळं इथं मिळत आहे. हा मी एक बाईट घेतलाय, पण आधी म्हणतात प्रेमाने बायकोला भरवला जातो, बरोबर आहे ना? तू खा, तेलकट पण खायला घातलंय प्रेमाने. आणि मी कांदा आणि तो कोशिंबीर टाकलेला आहे, मी खातोय. टेस्ट आवडलेली. काजलच्या भाषेत गुळाला साखर कशी कमी पडते तसं प्रकार आहे. असते काय लाखवले आता तू सांगाय पाहिजे कशी उपवास सोडाय कशी वाटली?
छान आहे मिसळ, छान आहे एकदम छान.
आज श्रावणी सोमवार आहे,
आता दुसरी वेळ तर झाली सोडायची.
आवर्जून तुम्ही मिसळ खायला या. आता मी खाल्ल्यानंतर मालकांना बसवतो थोडंसं, या बरं. तुम्हाला आवर्जून काय काय खातील असं लोक वाटतं? आवर्जून मिसळचा रिस्पॉन्स चांगला आहे, वडापाव.
तुम्ही इथून चहापासून ते सार्वजनिक स्नॅक्स कोणती पण गोष्ट खाऊ शकता. प्रत्येक गोष्ट कस्टमरला आवडतात. अशी आम्ही क्वालिटी देतो इथं जेवणामध्ये.
आम्ही दोन तीन लोकांकडून ऐकलंय.
काही खातो काय. वडापाव.
साऊथ इंडियन खावा
एकच घास बरोबर आहे, गोली केलेली आणि एकच खाल्लाय.
अशी एक वस्तू आहे की तुम्हाला ते कस्टमरला आवडलं पाहिजे. सर्व स्पेशल आहे, लोकांना आवडलं.
बघा, हे जे नाव आहे ना, हे त्यांना एकदम लांब पडते. पुण्यातून माणूस मेहनत करून इथपर्यंत आलेला आहे, स्वतःच्या गावात पण नाव केलं. दत्तकला कॉलेज सगळं ओळखीचाच असेल. रस्त्यावरती जे पुणे आणि हे भिगवण रोड आहे, त्या रोड भिगवणपासून 4 किलोमीटर अंतरावर स्पॉटला एखादं नाव आहे तिथं नाही दत्तकला कॉलेज.
कॉलेजच्या गेट.
आवर्जून एकदम व्हिजिट द्या. काजलने हॉटेल ओपनिंग केलं आणि मी ती मिसळ खाल्लेली. मी सांगतोय ना, मी काय खोटं बोलणार नाही. माझे व्हिडिओ एक पण बघा, एक काहीच नसतं. आता पोटभर मिसळ खाल्ल्यानंतर आवर्जून इथं भरपूर प्रकारचे कोल्ड्रिंक्स आहेत. Sprite, Coca Cola, Red Bull, Sting, ज्याला जे आवडेल ते घ्या. स्पेशल बघा, या मालकांनी मला स्पेशल मिसळ खायला घातली, मनापासून त्यांचा आभारी मी. आणि काउंटरला हे काजलचा भाऊ आहे, थोडं सावध राहा यांच्यापासून. काजलच्या नावाखाली हवा करायची नाही.
ज्या सूरज चव्हाणाने म्हणावं लागेल, आम्ही हवा करत नाही. तुमचा डायलॉग आहे ना.
आपल्याला नाव कोणाच घ्यायचं नाही सध्या. आपण इथलं कुठे आहे बिग बॉस बघत चला. आमच्यापासून दोन गेलेले आर्टिस्ट आहेत, मी त्यांचं नाही नाव घेत, पण आवर्जून तुम्ही ना जसं भिगवण स्पेशल मच्छीसाठी फेमस आहे, तसं तुम्ही आवर्जून या विरंगुळा जे हॉटेलचं नाव आहे, जे रत्त कॉलेजसाठी विरंगुळा यांना डोंगर, मी त्यांना आवर्जून विचारतोय की डोंगरामुळे ठेवलं असेल तुम्ही डोंगर कॉलेज, त्यामुळे विरंगुळाला साजेसं असं एक मिसळ तुम्ही आवर्जून खा.
हो, नक्की. हो.
आणि बाकीचं स्नॅक्स लहान पोरांना कोणाला भजी वडापाव काय आवडतं ते खा. आणि आवर्जून यांना रिव्ह्यू पण द्या.
तुम्हाला उलटी सिगरेट खायचा.
आणि काजलचे लोक तुम्ही रील पाहिले असतील ते काजलच्या इथं आलेली, आवर्जून येत चला. मला सेटअप क्लीन सगळं आवडलेलं आहे. तुम्हाला खूप खूप आभारी, मला पोटभर भरलं.
Thank you so much. तुमच्या पण आम्ही खूप खूप आभारी काजलचे, नितीन दाजींचे. त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला आज म्हणजे
चेतनला काढून.
विजिट दिली.
आमच्या हॉटेलला भेट दिली.